एकदा हरिओम. आज आपण सायंकाळी शांभवी आणि शांभवीबद्दलची माहिती, नेमकं बऱ्याच लोकांना आपल्या महाराष्ट्रामध्ये शांभवी माहीतच नसते, काही योगामध्ये वगैरे कुठेतरी ऐकलेलं असतं, बरोबर. पण ऍक्च्युअल मध्ये त्याचा विद्येचा वापर आणि काय असते हे समजत नाही कोणाला. म्हणून शांभवी महामुद्रा का म्हणतो आपण त्याला, तर यामध्ये खूप मोठी स्टोरी आहे. शांभवीमध्ये शंभू तुम्हाला माहिती आहे, महादेव भगवान शंकर, आपण त्याला राघवेंद्र सुद्धा, राघवेंद्र खास बोललं जातं शांभवी, कारण राघवेंद्रापासून ही शांभवी विद्या वापरत आली आणि नंतर आपल्यासारख्यांना मिळाले, मिळते. ही विद्या मिळवण्याकरता पूर्वी भरपूर जप तप 7 ते 12 वर्षापर्यंत लोकांना कष्ट करायला लागायचे. ज्या आश्रमात राहणं, गुरुकुल शिकणं, भरपूर काय काय होत्या तेव्हा ते त्यांना बघून विद्या द्यायची. आज अनेक गोष्टींचा आपण ऑनलाईन या या पद्धतीने बघतो आणि नवीन नवीन काहीतरी गोष्टी शिकत राहतो. शांभवी मध्ये दीक्षा असतात आणि ह्या दीक्षेमार्फतच तुमची शांभवी हे होत असते, लागत असते. जेव्हा आपला म्हणजे माझा तुमचा राघवेंद्र जिथे कुठे वृत्तासुर असतील, जिथे कुठे राक्षस असतील, आपल्या श्रद्धावान असतील, भक्त असतील, अनेक काही घटना घडत असतील चुकीच्या, त्या त्यावेळी श्रद्धावानांसाठी, चांगल्या आपल्या या पृथ्वीवरील लोकांसाठी किंवा भक्तांसाठी काय ज्या योनीत असतील, पशु असतील, प्राणी असतील, माणूस असतील, त्या त्यावेळी शांभवी विद्येचा वापर करून सुयोग वियोग घडवून आणायचे आणि अजूनही आणतात ते. आणि सुयोग आणि वियोग या माध्यमातूनच कोणावरचंही तंत्र किंवा मंत्र ते काढतात, म्हणजे येऊन देत नाहीत आपल्या भक्तांजवळ. म्हणून ते कायम शांभवीमध्ये असतात राघवेंद्र, म्हणून त्याला शांभवी म्हणतात. आणि हे सगळं त्यांनीच दिलेलं आहे आपल्याला, हे शांभवी जे काय आहे भगवान शिवशंकर, शिवजी म्हणा, राघवेंद्र म्हणा. आणि जर आपण आपल्या जीवनामध्ये याचा व्यवस्थित वापर जरी केला शांभवीचा, तर खूप आपलं जीवन चांगलं होतं. आपण खूप काही अडचणीत असतो, काय असतो, यातून बाहेर पडतात. यात वैयक्तिक तर खूप डेव्हलप होत असते, ब्रेन डेव्हलप होत असते.
कारण शांभवी महामुद्रा तुमच्यातल्या ज्या गोष्टी स्किल्स लपलेले किंवा तुम्ही ज्या ज्या गोष्टी पासून दूर आहे त्या गोष्टींना जवळ घेऊन येते. आपण बऱ्याच गोष्टी ऐकतो, कामामुळे स्ट्रेस, एन्झायटी वगैरे, झोप नाही येणे, स्मिया वगैरे वगैरे अनेक प्रॉब्लेम येतात ऑफिसमध्ये, किंवा चांगलं नीट न दिसणं, चष्मा लागणे, सारखं हाफ मायग्रेन, मायग्रेन, डोक्याचे त्रास, टेन्शन असणे, या तर साध्या प्रॉब्लेम पासून तर मुक्ती मिळतेच, पण आध्यात्मिक विकासही त्याच पद्धतीने शांभवी तुम्ही शिकला तर त्याचा होतो. शांभवी महाविद्या किंवा ही महामुद्रा एक किंवा 2 दिवसात आपण शिकू शकत नाही, त्याला आपल्याला थोडासा वेळ द्यावा लागतो. जर आपण व्यवस्थित वेळ वगैरे दिला तर ते पूर्णपणे शिकत असतो. त्यामध्ये दीक्षा, त्याच्या काही क्रिया, त्याचे काही एक्सरसाइज करण्याचे साईड इफेक्ट्स होऊ नयेत याची सुद्धा काळजी घ्यावी लागते, नाहीतर पाईलचे त्रास सुद्धा होतात काय काय बाकीचे. जे शेवटी जे आहे त्यात खूप पॉवरफुल असते. शांभवी महामुद्रा म्हणजे ऊर्जा निर्माण करते जो. आणि यामुळे काय होतं, ते जरा हेडफोन काढतो बरं का, काय होतं मी काही बघत नाही कधी, बऱ्याच दिवसात यूज करतो असं. आवाज येतोय का माझा असा तुम्हाला नॉर्मली?
येतोय सर आवाज.
तर आपल्यामध्ये अनेक गोष्टी असतात, मी जसं सांगतोय तशा, तर याचा वापर केला तर चांगलाही परिणाम होतो आणि चुकीचा आपल्याला बिना गायडन्स किंवा विदाऊट युट्यूब, कुठं फेसबुक, ट्विटर काय बघून तुम्ही वापरला इंस्टा वगैरे, त्याचा उपयोग चुकीचा सुद्धा होतो तुमच्यावरती, म्हणजे शरीरावरती तुमच्या परिणाम होतात उलटे, वेगवेगळ्या गोष्टी निर्माण होतात किंवा भीती सुद्धा वाटते किंवा डोळे सुद्धा आपले जायचे चान्सेस असतात, म्हणजे आयबॉल्सवर असतं ना ते सगळं डिपेंड आपल्या. आणि तुम्ही व्यवस्थित ज्यांना माहिती आहे, जे आध्यात्मिक म्हणतात ना मार्गदर्शन करतात, शिक्षक असतात, त्यातून तुम्ही घेतलं एखाद्या योगींकडून, संतांकडून, ही वेगळी गोष्ट असते. जे हे तुम्हाला परफेक्ट आणि त्या त्या याच्यामध्ये एनर्जी सेट होते, तुमची मुद्रा लागून जाते, नुसते डोळे वर केले तेवढी ताकद असते. आणि ते अर्धा एक एक तास लागते, सव्वा सव्वा तास लागते. डेली याचा जर अभ्यास कमीत कमी आपण 27-24 मिनिट जरी केला तरी आपलं जीवन खूप बदलतं. यासाठी भरपूर काय काय गोष्टी असतात. म्हणून भगवान शंकर राघवेंद्र ज्या ज्यावेळी आपल्या कोणी श्रद्धावानावर किंवा कोणावर काही अडचण येईल किंवा काही ते तंत्र किंवा मंत्र किंवा चुकीच्या विद्येचा, काळ्या विद्येचा वापर करत असेल, त्यावेळी आजही त्या शांभवीचाच वापर करून आपल्याला ते संरक्षण देत असतात. तुम्ही असो, मी असो, जे भक्त असतात मग ते तुम्ही दत्तगुरूंचे असू द्या, स्वामींचे असू द्या, साईंचे, एकच आलं, पण ते आपल्याला प्रोटेक्शन द्यायचं प्रॉपरली काम करत असतात. आणि आपण जे यापासून वाचतो आणि जे लोकांना त्रास होतात ते यामध्ये आधी नसतात, नंतर नंतर येतात, त्यामुळे त्यांना ते काळ्या किंवा इतर विद्येचे त्रास सहन करावे लागतात. तुम्ही जर आध्यात्मिक गोष्टींमधून चालला तर बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला हिट करत नाहीये, म्हणजे त्रास होत नाहीये, तुम्हाला कुठलाही स्ट्रोक बसण्याचे चान्सेस कमी असतात. अचानक तुम्ही म्हणता की तो त्याला असं झालं, त्याला तसं झालं, तो तशा पद्धतीने गेला, अनेक गोष्टी होत असतात. पण या तुम्ही जर तंत्रांचा वापर केला, स्वतः यूज केले, तर हे तुम्हाला त्याचा चांगला इफेक्ट होतो आणि तुम्ही आपल्या शिवपार्वतीपर्यंत पोहोचू शकता. जे आपल्यामध्ये जी एनर्जी येते, तुम्ही म्हणतो ना रेकीची एनर्जी म्हणजे शिवशक्ती, आणि खालून वरती जाणारी एनर्जी म्हणजे कुंडलिनी शक्ती. जेव्हा दोन्ही शक्ती एकत्र होतात त्याला काय म्हणलं जातं? शिवशक्ती किंवा आदिमाता, बरोबर? तर दोन्ही एकत्र व्हावं लागतात सहस्त्रारवर. आपली केंद्र आहेत ना, तसं तुम्ही जीवन जगत असताना बघता प्रत्येक तुमच्या शरीरात केंद्र आहेत, महत्वाची 7 केंद्र आहेत आणि 7 केंद्रांमध्ये प्रत्येक गोष्टी म्हणजे अशी 114 असतात, 114 पैकी 108 महत्वाचे असतात. प्रत्येक केंद्रामध्ये कोणाचं नाही कोणाचं स्थान असतं देवी देवतांचं, ते जर त्यांनी स्थान सोडलं तर आपल्यात विकृती सुद्धा वाढतात. म्हणून आपल्या इंद्रियांवरती आणि आपल्या या 7 स्थानांवरती जर आपल्या ताबा असेल ईश्वराचा, परमात्म्याचा, तर आपल्याला कुठलाच त्रास होत नाही, आपलं जीवन सहज होतं. या 7 स्थान, 7 जर चक्रांचा किंवा 7 केंद्रबिंदूंचा विचार केला तुम्ही, मूलाधार, इच्छाशक्ती, आपले जीवनावश्यक गोष्टी, स्वादिष्टान, आनंद, प्रेम, मणिपूर, सेल्फ डेव्हलपमेंट, पर्सनॅलिटी, अनाहत, भाव, भावना, विशुद्धी, काय व्यक्त करायचंय, आज्ञा, आणि काय आपल्याला डिसिजन घ्यायचा, काय पाहायचंय जीवनात नेमकं, ही जी केंद्र आपलं काम करतात आणि सहस्रार जे आपल्याला डिसिजन घ्यायला मदत होतं, युनिव्हर्सशी कनेक्ट असतो आपण, आपले डिसिजन फेल होत नाही. या केंद्रांमध्ये ही जेव्हा शांभवी लावतो तेव्हा सगळी केंद्र एका रेषेमध्ये येतात आणि कनेक्शन सहस्त्रारपर्यंत जातं. इतकी शांभवी प्रभावी आहे. एका ठिकाणी बसून तुम्ही अनेक गोष्टी पाहण्याचं ताकद प्रॅक्टिसने होती, प्रॅक्टिसने लगेच नाही म्हणणार सर लगेच होते का नाही, थोडंसं प्रॅक्टिस केलं तुम्ही साधनेत या तर एका ठिकाणी बसून अनेक ठिकाणची माहिती गोळा करू शकता अथवा तुम्ही प्रवासही करू शकता. त्याला आपण म्हणतो ना पराशक्ती किंवा इतर पद्धतीने बाहेर जा, तर हे शांभवीतून शक्य होतं आणि शांभवीच घडवू शकते. तुम्ही आधी शंकराचार्यांचा मूवी पाहिला असेल किंवा वाचला असेल, ते शरीरातून बाहेर पडायचे.
आणि जे हवंय ते ते शिकून घ्यायचे किंवा त्यांना ते हे करायचे. तर त्यांना तो अनेक लोकांना असतो, अनेक लोक वापरतात त्याचा. आपल्याला कधी कधी अनुभव होतात. आता तुम्ही लोक असता त्यावेळी सर तुम्ही दिसले कधी, सर तुम्ही असं बोलला तसं बोलला. जे जे डायमेन्शन असतात ना 6 7 या डायमेन्शन मध्ये ऑटोमॅटिकली ही गोष्ट घडवता येते आणि पोचत असता तुम्ही तुमच्या साधनेनुसार. आता बऱ्याच लोकांना असे अनुभव येत असतात, मी कुठं असो नाही तर नसो, पण तुम्हाला ते फील होतं, तुम्ही अनेक वेळा पाहिलेले आहे. ज्यावेळी आपण या शांभवीचा उपयोग करतो तेव्हा आपली 7 केंद्र जे दूषित झालेली असतात, म्हणजे जरा जे ग्लासामध्ये गढूळ पाणी भरलं तर ते शुद्ध होईल का कशाने लगेच? तर फिल्टर लावला तरी थोडी का होईना घाण येईल. तसं आपण अनेक आपल्या प्रकारे आपण शरीर वापरलंय, अनेक गोष्टी केलेल्या आहेत, आपल्या शरीरामध्ये अनेक चुकीचे विचार गेलेले आहेत, चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत, त्यांना क्लीन करणं गरजेचं असतं. आणि त्या शांभवीमध्ये शक्तिपातद्वारे किंवा दीक्षा देऊन अनेक गोष्टी क्लीन सुद्धा होतात आणि तुम्हाला पुढे सुद्धा जाता येईल. तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये घुसू शकता. कधी मराठी शब्द वापरताना डोक्यात घुसला रे म्हणताना काहीतरी पिक्चर. तर हा एक शांभवी म्हणजे स्वतःच्यात स्वतःच्यात घुसण्याचा प्रकार असतो तुमच्या बाबतीत. आता हे जे सेशन चाललंय तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी झालं होतं माझ्यामध्ये, त्यानंतर आज 7 महिने, 7 8 10 12 महिने झाले. आता बऱ्याच दिवसांनी म्हणलं चला घेऊन, म्हणजे एक वर कधी आठवण आली की हे प्रोग्राम आपलं चालू होतं. यामध्ये तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये दिशा देऊ शकता, जे जे हवंय ते मिळवण्याची ताकद आपण किंवा मॅनिफेस्ट करण्याची ताकद या शांभवीमध्ये सुद्धा असते. ऍक्च्युली तुम्ही अनेक गोष्टी करत असता, दररोज अफर्मेशन देत असता, पण ऍक्च्युली कुठलं काय अफर्मेशन कुठं बसलं पाहिजे हे कधीच आपल्याला समजत नाही किंवा आपल्या लक्षात येत नाही. अनेक जणांचे दररोज देतात पण जीवनात काही बदल होतो का? फसतात सगळे अफर्मेशन, म्हणजे ऍक्च्युअल काय माहित नसते आपल्याला. काय होतं, एकदम जीवनाची क्लॅरिटी येते आणि आपलं माइंड एकदम फोकस होतो कुठल्याही गोष्टीमध्ये शांभवीमुळे. आणि यात 7 शक्तिपातचा वापर होतो. आपल्याला एकदम तुम्ही 5 मिनिट जरी डोळे बंद केले तर सखोल एकदम आपण ट्रान्समध्ये जातो. जी विश्रांती म्हणतो ना ती आपल्याला मिळते आणि स्ट्रेस एन्झायटी म्हणून तर मुक्ती मिळतेच मिळते. आपल्यामध्ये ऊर्जा वाढवण्यासाठी, इन्क्रीज करण्यासाठी आणि चैतन्य पसरवण्यासाठी म्हणजे आनंद आपल्यामध्ये एक भाव ऑटोमॅटिक जनरेट होतो. आपल्या आत्म्याची म्हणतो सोल लेवलला पोहोचणे.
आत्मजागृती आणि आत्मजागरूकता ही वाढते आपली. आणि इंट्युशन पॉवर म्हणतो ना, अंतर्ज्ञान, मला बऱ्याच काही गोष्टी घडण्या अगोदर कळतात थोड्याशा फार. तर ह्या गोष्टी इंट्युशननी समजतात. तुम्ही आकाशिकमध्ये बघत असता, थर्ड मध्ये बघत असता, तर यात तोही तुम्हाला बेनिफिट होत असतो. एकूणच आरोग्याची घ्यायला तर आरोग्य तुमचं साती चक्र क्लीन करत वरती तुमचे शांभवी होत असते. त्यामुळे साती केंद्र जोडल्यामुळे बऱ्यापैकी तुमचं शरीर खूप चांगलं अलाइन होतं. तुमचे स्पाइन रिलेटेड किंवा इतर काय सारखे त्रास होतील, सर्दी खोकला, हे दुखतंय ते दुखतंय, ते त्यातूनही रिलीफ मिळायला सुरुवात होते. स्पेशली डोळ्याला इथं खूप रिलीफ मिळते. इम्युनिटी पॉवर हायर लेवलने वाढते तुमची. तुमची प्रतिकारशक्ती ती शांभवीने प्रतिकारशक्ती दुप्पट होते. हे डायरेक्ट मणिपूर चक्रात जी ऊर्जा असते ती ऊर्जा शरीरभर पसरवण्याचं काम प्रत्येक चक्रामध्ये ही शांभवी करत. आपल्या जीवनात अनेक आव्हानं येत असतात, शांती आपल्या नसते किंवा संतुलन शोधत असतो जीवनाचं. तर हे संतुलन शोधण्याचं काम किंवा देण्याचं, सॅटिस्फाय करण्याचं काम शांभवी करते. आपल्याला आपल्या आत्म्याशी म्हणतो ना जोडणं, ऍक्च्युली काय आहे आत्मा हे कळणं, तर हे शांभवीच्या माध्यमातून तुम्हाला समजू शकतं सोल लेवलला काय. आपल्याला अनेक गोष्टी असतात, वरून पाहायची सवय, जेव्हा आतून पाहायची सवय लागते तर आपल्यामध्ये अनेक असे चेंजेस होतात चारी बाजूने. चारी म्हणजे खंड आपले आहेत ना, सगळ्या खंडांमध्ये फिरू शकतो. फक्त तुम्ही त्याचा कसं किती प्रॅक्टिस करता, वापर करता हे महत्वाचं आहे. म्हणून शांभवी आपल्या जीवनाला आकार सुद्धा देते. खूप काही जीवनातल्या गोष्टी बदलतात आणि जो तुमचा सध्याचा जो दृष्टिकोन आहे त्याच्यामध्ये चेंजेस होतात. म्हणजे एका ठिकाणी बसून अनेक गोष्टी पाहू शकता, घडवू शकता. जर तुम्हाला अध्यात्मात प्रगती करायची असेल आणि आपलं सायंटिफिक तुम्हाला जर कामातून रिलीफ पाहिजे असेल, कामाचा पिरियड्स वाढवायचे असतील, म्हणजे काम करण्याची क्षमता वाढवायची असते. आता 8 तास करताय, 12 तास करायचे, 10 तास करायचे, तर तुम्हाला ही शांभवीच्या माध्यमातून ते कामाचं वाढ म्हणजे अमेझिंग मध्ये जे जुने लोक शिकलाय त्यांचे युट्यूबला एक्सपिरियन्स बरेच जण इथले आता मनोहर सरच असतील, बाकीचे तर काय दिसले नाहीत, पण ठराविक जण शिकले त्यातले. एक वर्षापूर्वी मला एवढं आठवेना, पण त्यातले होते. तर त्याने खूप चांगला इम्पॅक्ट पडतो. डेली मेडिटेशन म्हणताना की तुम्हाला विचारशक्ती कमी करायची, थॉट्स कमी करायचे, तर शांत बसावं असं वाटतं. तुमचे कित्येक दिवस त्यातच जातात विचार कमी करण्यात आणि आसनामध्ये. यामध्ये तुम्हाला आसन, विचार कमी कसे होतील, किती विचार करत होता आणि तुम्ही काही वेळातच काही ह्याच्यामध्येच किती कमी विचार करू लागता, तुमचे विचार शून्यतेकडे कसं मार्गक्रमण होतं हे तुम्ही या शांभवीतून शिकता. तुम्हाला जर आध्यात्मिक आणि भौतिक जीवन जगताना याचा खूप फायदा होतो. कॉन्सन्ट्रेशन म्हणतो ना मेडिटेशन मध्ये, किती वेळ बसता पण विचार थांबत हे आणि तुमचे विचार शून्य होऊन जातात. हळूहळू हळू तुम्ही 8 दिवस, 10 दिवस, 21 दिवस हे करताना प्रॅक्टिस, हे जे सर्कल असतं, जसं 12 वर्षाचं तप जप, जसे 108 ह्याची माळ, तसंच याचा सुद्धा असतं. 7 केंद्र प्रत्येक गोष्टीशी जोडलेली आहेत. सूर्याचे 7 रंग, आपली 7 चक्र पूर्ण प्लॅनेटशी जोडलेली आहेत. आपण लग्नात 7 फेरे घेतो, ऐकतं ना कधी आपल्या सनातन ह्याच्यामध्ये 7, प्रत्येक फेऱ्यामध्ये 7 चक्रांशी आपण शब्दा घेत असतो, कनेक्ट होतो. हेही समजून घ्या. 7च का फेरे घेतलात, जास्त नाही. देवळात मंदिरात गेलं तर 7 वेढे घेता तुम्ही, प्रदक्षिणा म्हणतो आपण त्याला. 7 चक्रांशी असतं कनेक्टेड. प्रत्येक गोष्ट विषम घेत असताना त्याचा आध्यात्मिक ही बाजू असते. तुमच्या पायापासून डोक्यापर्यंत तुम्हाला जागरूकता वाढवणारी शांभवी असते. हा प्रोग्राम 11 दिवसाचा असतो आणि तो साधारणतः 24 तारखेपासून ते 24-25 तारखेला सुरू होणार. ज्याला कोणाला खूप आध्यात्मिक वाटतं किंवा आपल्याला प्रगती करावी किंवा ध्यानाला मेडिटेशनला मदत व्हावी तर खूप फायदा होतो. मेडिटेशन टेक्निक ही दिली तुम्हाला ऍक्च्युली सोहमचा वापर कसा करायचा ऍक्च्युअल मध्ये, शांभवीचा वापर कसा, किती वेळ, काय नियम त्याचे. बाकी नॉनव्हेज वगैरे असले काही नियम नसतात, फक्त कधी काय त्याचं एक व्यवस्थित टायमिंग असतं. नाहीतर म्हणाल तर आमचं बंद करता का, तसं नाही मी बंद करत कोणाचं. तुमच्या आवडी असतात त्या जपतो मी नेहमी. मला आवडतं तुमच्या आवडी निवडी जपायला. थोड्या दिवस फक्त सुरुवातीला काळजी घ्यावी लागते, नंतर नॉर्मल होऊन जातं सगळं. आणि या प्रक्रियेमधून एकदा सुरुवात झाली जायला की तुमच्या शरीरामधली एकपट ऊर्जा दुप्पट होते, दुप्पट विचार अर्धे एकपट होऊन जातात. ही ताकद आहे शांभवीमध्ये.
फक्त त्याला योग्य मार्गदर्शन, योग्य गुरु, अनेक गोष्टी असतात, त्या तुम्हाला सोबत असाव्या लागतात. अशी लावली तर तुम्ही 10 मिनिटाच्या वर, 15 मिनिटाच्या वर डोळे वरती लावू शकत नाही. ज्यावेळी तुम्ही दीक्षा घेता तेव्हा पहिल्या सेशनमध्ये तुमचे एक एक तास डोळे वरती जाऊन बसतात, सगळे इथं असे. हा फरक असतो गुरुचा, दीक्षेचा, शक्तिपात. ज्या अनुभवलं नाही ऊर्जेची केंद्र, तर प्रत्येक ऊर्जेची केंद्र सेकंड बॉडीमध्ये असतात, ते तुम्हाला फील व्हायला लागतात, अनुभवू लागतो तुम्ही. एवढा प्रभाव असतो या शांभवीचा. आणि भौतिक जीवन चांगलं जगण्यासाठी याचा खूप चांगला उपयोग होतो. सहजतेने हे आपल्याला जीवन जगायला येतं. जीवनात आनंद, प्रेम, सगळं काय व्यवस्थित राहतं. नाती गोती, काय बोलायचं, किती बोलायचं हे सुद्धा समजतं आपल्याला. तर थोडंसं तुम्हाला शांभवीचा अनुभव यावं म्हणून आपण थोडंसं प्रॅक्टिस घेऊया, छोटासा एक ट्राय. ठीक आहे, सगळ्यांनी काय करायचं, मी दिसतोय व्यवस्थित तुम्हाला? मी म्हणजे माझे डोळे दिसतायत का? ठीक आहे, आपण जे पाहतो ना नॉर्मली, डोळे जुळवायचे आणि इथं आणायचे आपले पूर्ण लक्ष कुठं घ्यायचं, थर्ड I म्हणतो ना आपण, आपलं भ्रुकुटी, आज्ञा केंद्र किंवा जागृतीचं केंद्र, निर्णयाचं केंद्र तिथं. अशा पद्धतीने दोन्ही डोळे जुळवायचे आणि वरती बघायचं आकाशाकडे. आकाशाकडे बघायला लागला ना, एक दिवस तुम्ही चंद्र तारे पाहू शकता. फक्त सुरुवात करावी लागते. आणि या शांभवीमुळे तुम्ही गॅलेक्सी सुद्धा पाहू शकता. म्हणून म्हणलं एक नजर आकाशाकडे बघा, उघड्या डोळ्याने बघून काही दिवसाने ॲटोमॅटिक पाहाल तुम्ही. थोडेसे ताठ बसा, ध्यान मुद्रा लावा, कम्फर्ट मध्ये बसा, खुर्चीवर किंवा खाली, जिथं तुम्हाला छान वाटेल, आनंद वाटतोय अशा ठिकाणी. आपले <clears throat> डोळे पूर्णपणे ताकदीने वरती बसा. जेवढं तुम्हाला बघता येईल वरती आकाशाकडे तेवढा बघण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला व्यवस्थित हालायचं नाही, काय नाही, पाय सरळ ठेवायचे जरा, म्हणजे तुम्हाला एकदम सोपं जाईल पाहताना, अनेक गोष्टी सहज होतील.
सगळ्यांनी व्हिडिओ ऑन ठेवा. शक्तिपातचा छोटासा डेमो राहतो. तुम्हाला शक्तिपात देताना तुमचे तोंड दिसले पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला अनुभव येईल छोटासा. पूर्णपणे डोळे वर उचला आपले, आकाशाकडे बघा. तर डोकं भिंतीला चिकटवू नका, पाठ चिकटवली तरी चालेल.